आज निवडणुकीला जे पण सामोरे जे गेलेले आहेत लोकसभेच्या, त्यांनी मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं की ज्या वेळेला जवान शहीद झाला त्याच्या घरी तुम्ही आर्थिक मदत पोचवली का? तुम्ही सांगता आम्ही रस्ते दिले, आम्ही हे केलं, आम्ही फंड दिला. अरे कुणाचे फंड दिले? ज्या व्यापाऱ्यांचे जी एस टी गेले, ज्या नोकरदारांचे टॅक्स गेले, अरे त्यांच्यातूनच हे रस्ते झाले. तुम्ही व्यक्तिगत काय केलं याचं उत्तर द्या आणि मग नंतर समोरे जावा ह्या निवडणुकीला. आणि ह्याचं प्रश्नाचं जर तुम्ही
नमस्कार, रोखठोकमध्ये आपलं स्वागत. खरं तर सातारा लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि यामध्ये बहुरंगी लढत होणार एवढं निश्चित. आणि महत्त्वाचा फॅक्टर ठरेल तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रशांत कदम. नमस्कार साहेब.
जय हिंद.
माझा पहिला प्रश्न आहे की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तुम्हाला मिळाले आहे, कोणत्या मुद्द्यावर निवड निवडणूक लढत आहे?
जय हिंद. आज मला आदरणीय राष्ट्रीय वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी मला ही उमेदवारी यांनी मला ही उमेदवारी दिली आणि एक सातारा जिल्ह्यातील सर्वसामान्य सैनिकांचा सन्मान केला. त्याबद्दल मी आपल्या स्टुडिओच्या माध्यमातून त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. आणि जी ही जी आज मला जी उमेदवारी मिळालेली आहे ती या सातारा जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील आणि देशातील जे आजी माजी सैनिक आहेत, शहीद जवान कुटुंबीय आहेत आणि वंचित बहुजन शेतकरी सर्व सामान्य जे व्यक्ती आहेत त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी या देशाच्या लोकसभेमध्ये माझा आवाज जावा, त्यांना न्याय मिळावा म्हणून ही माझी आजची उमेदवारी आहे.
खरं तर शेतकऱ्यांचा सैनिकांचा आवाज जावा हा सैनिकांचा आवाज जावा हा म तुमचा मुख्य प्रचाराचा मुद्दा आहे. सुरुवातीच्या काळात तुम्ही सैनिक म्हणून संघटना म्हणून, फेडरेशन म्हणून निवडणूक लढवत होता. अचानक निर्णय कसा झाला हा वंचितचा?
हा अचानक निर्णय घेण्यामागचं कारण आहे की आम्ही आज सैनिकांच्या समस्या आज तीस तीस वर्षापासून आज या कित्येक युद्ध झाली, कित्येक दशकं उलटली, कित्येक सरकार आली, परंतु त्या समस्या जैसे ते राहिल्या. म्हणून आम्ही या पाच वर्षाच्या काळामध्ये सरकारपर्यंत, प्रशासनापर्यंत निवेदनं घेऊन सरकारचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अन्य मंडळी असतील, लोकप्रतिनिधी असतील, आम्ही त्यांच्याकडे पोचलो. परंतु या पाच वर्षामध्ये त्यांनी कुणा सैनिकांची मिटिंग लावली नाही, सैनिकांच्या समस्या सोडवल्या नाहीत. म्हणून आम्ही या निवडणुकीसाठी पहिल्यांदा सैनिक फेडरेशन म्हणून आम्ही सैनिक म्हणून उतरत होतो. परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये आज म्हणजे एकच दिवस अगोदर अर्ज भरायच्या अगोदर आमची काही चर्चा झाली. आम्हाला आम्ही चर्चा आणि ते आम्ही बसलो. बसल्यानंतर त्याने सांगितलं की बाबा बहुजन वंचित आघाडी हे सुद्धा एक चांगलं जे सर्वसामान्यांचं एक केडर आहे, वंचितांचं केडर आहे, हा वंचित पक्ष आहे आणि त्याला चालवणारे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी आंबेडकर आहेत, ज्यांनी या शोषित वंचित समाजासाठी प्रयत्न केले. जर आम्ही सैनिक आणि प्रकाशजी आंबेडकर साहेब यांची राष्ट्रीय बहुजन वंचित आघाडी जर त्याच्याबरोबर आम्ही काम केलं, नक्कीच या सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही सैनिक म्हणून निवडून येऊ आणि लोकसभेमध्ये जाऊ. आमचं ध्येय एकच आहे की सातारा जिल्ह्याची निवडणूक ही सैनिक जिंकणार आहे, म्हणून आम्ही आज वंचित आघाडीबरोबर आम्ही जाण्याचा वंचित आघाडीबरोबर आम्ही जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि सैनिक हा देशाचा आहे आणि सर्व सा सगळ्याबरोबर आहे. आणि सैनिकांचं एकच ध्येय आहे की तो देशाच्या सीमेवर आज सेवा करतोय. आज जर समाजाची सेवा करण्यासाठी जर राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जर मला संधी दिली असेल, नक्कीच त्या संधीचं सोनं मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या देशाचा सैनिक हा सगळ्या सर्व जाती धर्मांना अठरा पगड जातींबरोबर राहिलेला आहे. त्यामुळे जो आम्हाला सहकार्य करेल आम्ही त्याच्याबरोबर असू, सैनिकांच्या, शोषितांच्या, वंचितांच्या, शेतकरी अडचणी सोडवण्यासाठी.
कदम साहेब, तुमच्या समोर महायुती आणि महाविकास आघाडीचं मोठं आव्हान आहे. तुल्यबळ उमेदवार आहेत, त्यांच्यासमोर कशा पद्धतीनं प्रचार यंत्रणा तुमची राबवली जाते?
आज चांगला तुम्ही प्रश्न विचारला साहेब. आज खरोखर मी एक देशाचा सैनिक आहे. माझे कुठलेही व्यवसाय, पेट्रोल पंप, कारखाने नाहीत, कारण माझ्याकडं असं कुठलंही तुल्यबळ नाही, माझ्याकडं पैसा नाही, माझी आर्थिक परिस्थिती एवढी मजबूत नाही. पण तरी पण मी ह्या निवडणुकीला का सामोरं जातो आहे? आज देशाचा सैनिक ज्यावेळेस सीमेवर जातो, लढाई करतो, त्यावेळेला कुठेही मागं पाहत नाही. आम्हाला एक सैनिक शिस्तीमध्ये एक शिकवलेलं आहे की आपण लढाईला सामोरं जाताना कधी मागं पाहायचं नाही. त्यामुळं आम्ही ही लढाई लढत असताना ही आमची कुणाच्या विरोधात नाही. पहिली गोष्ट, ही आमची लढाई आमच्या सैनिकांच्या, शोषिताच्या, वंचिताच्या, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ही आमची लढाई. आणि राहिला प्रचाराचा विषय, आज मला उमेदवारी देताना सर्व सातारा जिल्ह्यातील आजी माजी सैनिक संघटना असतील, पॅरामिलिटरी फोर्सेस असतील, सैनिक फेडरेशन असेल, त्याचे पदाधिकारी असतील, आज सातारा जिल्ह्याचे त्रिदल सैनिक संघाचे जिल्हाध्यक्ष दत्ता माळी साहेब असतील, महाराष्ट्राचे अध्यक्ष अंकुश खोटे साहेब असतील, सैनिक समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष डफळ साहेब असतील, आज सर्व सैनिकांनी महाराष्ट्रातल्या सैनिक समाज पार्टीने सगळ्या पार्टीने मलाच पाठिंबा दिला. आणि सैनिक समाज सगळ्या सैनिकांनी या सातारा जिल्ह्यातला निर्णय घेतला की प्रशांत कदम आपण ह्या निवडणुकीसाठी सामोरं जावं. आणि त्यांनी मला सांगितले, आम्ही तुम्हाला आमचा असणारा एक दिवसाची पेन्शन आणि एक दिवसाचा पगार आम्ही तुमच्या निवडणुकीसाठी खर्च करण्यासाठी तयार आहे, पण आमच्यासाठी तुम्ही हे बलिदान द्यावं आणि सातारा जिल्ह्याची लोकसभा आमच्या हक्कासाठी लढवावी असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीला मी सामोरं जात आहे.
सातारा जिल्ह्यात एकूण किती आजी माजी सैनिक आहेत आणि कशा पद्धतीनं तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय त्यांचा?
आज सातारा जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आज शूरवीरांचा जिल्हा, हुतात्म्याचा जिल्हा म्हणून आज ओळखलं जातं आहे. आणि या सातारा जिल्ह्यामध्ये आज पाच वर्ष काम करत असताना मी गावोगावी अकरा तालुक्यांमध्ये तीन चार दौरे केले, जिल्हा दौरे केले, संपर्क अभियान केलं, गावोगावी गेलो, शहीद दिवस साजरे केले. दिवाळीला आज शहीद कुटुंबाचे अश्रू पुसण्याचं आपण काम केलं आहे, लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम केलं आहे. एखाद्या शहीद जवानाच्या कुटुंबाचे बुडीत बँकेतले पैसेसुद्धा आपण दहा लाख रुपये मिळवून देण्याचं काम केलं आहे. जे शहीद कुटुंबीय असतील त्यांना आपण सा सामा सामाजिक संस्थेकडून एक एक लाख रुपयाची मदत देण्याचं काम केलं आहे. ज्या लोकांच्या पेन्शनी बंद असतील ज्या लोकांच्या पेन्शनी बंद असतील ज्या लोकांना पेन्शन मिळत नाही अशा लोकांना सोल्जर बोर्डामध्ये जाऊन विविध ठिकाणी जाऊन ते पेन्शन देण्याचं काम केलं आहे. त्यामुळं ह्या सातारा जिल्ह्यातला सैनिक जे मी काम केलं आहे सैनिकांच्यासाठी अहोरात्र धडपडलो आहे. कधी मी तमा नाही केली की माझं कुटुंब बघितलं नाही, माझं काही बघितलं नाही, फक्त माझं एकच ध्येय आहे की जे माझं बोनस आयुष्य आहे हे सैनिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या आणि बहुवंचितांच्या कल्याणासाठी जावं म्हणून आज मी धडपडतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये या सैनिकांची आपण संख्या विचारली तर सैनिकांची संख्या या सातारा जिल्ह्यामध्ये बावन्न हजार, चाळीस हजार आजी माजी सैनिक आणि बारा हजार सेवारत सैनिक आणि तीस हजार पॅरामिलिटरी फोर्सेस अशी जवळजवळ ऐंशी ते ब्याऐंशी हजार या सातारा जिल्ह्यामध्ये संख्या आहे. जर आपण साहेब आज आपण त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर एक ऐंशी हजार गुणिले पाचच त्याच्या कुटुंबातली संख्या, तर चार लाख मतदान हे निर्णायक आहे. आणि हे निर्णायक मतदान आमची एकच इच्छा आहे आणि वंचित आघाडीचं मिळणारा आमचा सपोर्ट, ते असणारी संघटना, असं मिळून आम्ही विजयाच्या कच्च्यापर्यंत आम्ही नक्कीच जाऊ आणि विजय हा आमचाच आहे. त्यामुळं मी कोण पुढं आहे कोण काय आहे ह्याचा विचार करणार नाही. ज्याप्रमाणे देशाच्या सीमेवर लढलो आहे त्याप्रमाणे या सातारा जिल्ह्यामध्ये होणाऱ्या लोकसभेच्या वीसशे चोवीसच्या निवडणुकीसाठी मी ज्याप्रमाणे देशाच्या सीमेवर लढलो त्याप्रमाणेच मी लढणार आहे. आणि विजय हा माझी या लोकसभेच्या उमेदवारीची पताका मी या लोक सातारा जिल्ह्याच्या लोकसभेवर फडकवण्याशिवाय राहणार नाही, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
कदम साहेब, तुमच्यावर असा आरोप होतो की तुम्ही काही दिवस भाजपच्या बरोबर तुम्ही सुद्धा बऱ्याच कार्यक्रमामध्ये दिसलात किंवा होतात किंवा भाजपच्या सक्रियमध्ये तुम्ही कार्यकर्ते म्हणून काम करत होतात, त्यात काय तथ्य आहे?
नक्की आपण बोलतात त्यात काय ॲक्च्युली तुम्ही बोलला त्यात सगळं काय खरं आहे, सगळं आलबेल आहे साहेब. कसं असतंय की एक मी सैनिक आहे, देशाचा सैनिक आहे.
हम्म.
आज जो सैनिकांसाठी काम करेल, सैनिकांसाठी मदत करेल, आम्ही त्यांच्याबरोबर, हा आमचा नारा आहे.
हम्म.
आज आम्ही तुम्ही भाजपच काय, तुम्ही राष्ट्रवादी घ्या, काँग्रेस घ्या, शिवसेना घ्या किंवा भाजप घ्या, आम्हाला ज्यांनी ज्यांनी मदत केली आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो.
हम्म.
आम्ही कुठल्याही आम्ही देशाचे सैनिक आहे, कुठल्या पक्षाचे आम्ही सैनिक नाही. त्यामुळं आम्ही जरी भाजप या पक्षाबरोबर आम्ही काही काळ असेल तर शेवट सत्तेत असणाऱ्या पक्षाबरोबर काम करताना हे करावं लागतं, कारण लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. महत्त्वाचं काय लोक, आणि आमचा काय राजकीय पिंडच नाही साहेब, आम्ही देशाचे सैनिक आहे, पहिलं पण सांगितलं. त्यामुळं ज्या काय अडचणी आहेत त्या सैनिकांच्या सुटल्या पाहिजेत. आज मी इतके सातारा जिल्ह्यामध्ये शहीद दिवस साजरे केले, त्यामध्ये मी कधी राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, भाजप असं आम्ही कधी बघितलं नाही. आम्ही सर्व लोकप्रतिनिधींना निमंत्रण करून प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टी किंवा काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी असा कधी विषय नाही माझ्याकडे. आणि संघटनेत काम करत असताना कुठल्याही ज्या वेळेला एखादी रा-, अराजकीय संघटना असते साहेब, आज आम्ही जरी तिथं काम केलं, आम्ही पाच वर्ष झालं आम्ही सर्व राजकीय सगळ्या गोष्टी सोडून फक्त एक सैनिक आणि शहीद जवान कुटुंबियासाठी धडपडण्यासाठी आम्ही सैनिक फेडरेशनबरोबर ह्या अराजकीय संघटनेबरोबर काम करतोय, कारण अराजकीय संघटना आहे. परंतु आज या महाराष्ट्राच्या अध्यक्ष आदरणीय ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब यांनी सांगितलं होतं की जर एखादा सैनिक आपला जर राजकारणामध्ये जात असेल, एखाद्या पक्षातून उभा राहत असेल, तर त्याला सैनिक म्हणून सैनिक फेडरेशन त्याच्या पाठीशी उभं राहील. त्यामुळं आम्ही सैनिक म्हणून ह्या निवडणुकीसाठी सामोरं जातोय. त्यामुळं आम्ही कुठल्या पक्ष, सर्वच पक्ष मला सारखे आहेत, सर्व सगळे सारखे आहेत, जे आम्हाला मदत करतील आम्ही त्यांच्याबरोबर आहे. आज सगळ्यात मोठा निर्णय आज बहुजन वंचित आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत, त्यांनी घेतलेला आहे, सैनिकांचा सन्मान केलेला आहे आणि आम्ही बहुजनांच्या, वंचितांच्या, शेतकऱ्यांच्या आज बरोबर आहे. आणि असा सन्मान कुठल्याही पक्षाने केला नाही. अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत पण कधी सैनिकांना विचारलं नाही. आज प्रत्येक राजकीय पक्षाचे वा वर्धापन दिन साजरे झाले तरी त्यांनी कधी सैनिकांचं नाव घेतलं नाही. आज लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये एवढे अधिवेशनं झाली ना सत्ताधाऱ्यांनी नाव घेतलं कधी सैनिकांच्या समस्यांचं, ना विरोधकांनी घेतलं. ह्यांना फक्त स्वतःच्या खुर्च्या वाचवण्याचं काम ह्यांनी केलेलं आहे. सैनिकांचे प्रश्न कुठलेही सोडवले नाहीत. आणि हे सैनिकांचे प्रश्न तुम्ही जाऊन आज स्वतः बघा, आपल्या मीडियाच्या माध्यमातून उलट लोकांपर्यंत पोचवा. जे शहीद जवान कुटुंबीय आहेत, जे माजी सैनिकांच्या पत्नी आहेत, त्यांचं कुणाचाही प्रश्न सोडवलं नाहीत. आज तुम्ही मला सांगा, एखादा जवान शहीद होतो आणि शहीद झाल्यानंतर त्याच्यासुद्धा आज अंत्ययात्रेला आज जर लोकप्रतिनिधी येत नसतील, शहीद शहीद जे दिवस साजरे होते त्या लोकप्रतिनिधी येत नसतील तर ते शोकांतिका आहे.
आणि ज्यावेळेला ज- जवान शहीद होतो, आज त्याच्या घरी आज त्याची मुलं असतात, त्याची पत्नी असते. कधीही अजून लोकप्रतिनिधींनी कुठल्या मदत केली नाही. आज दोन दोन तीन तीन महिने त्यांना पेन्शन मिळत नाही. पण कुठला लोकप्रतिनिधी जाऊन कधी बोलला का की तुम्हाला काय अडचण आहे, आर्थिक अडचण आहे? सगळ्यात जर जी भेडसावत असेल त्या कुटुंबाला तर आर्थिक अडचण, कारण त्यांची मुलं शिक्षण करत घेत असतात, कारण पेन्शन यायला वेळ लागतो, सांत्वन करून काय त्याचं घर चालत नाही. पण आज हे लोकप्रतिनिधी आहेत या सातारा जिल्ह्याचे, मला तर वाटतं या सातारा जिल्ह्याच्या एकाही लोकप्रतिनिधीनं माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. आज निवडणुकीला जे पण साम आज निवडणुकीला जे पण सामोरे गेलेले आहेत लोकसभेच्या, त्यांनी मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं की ज्या वेळेला जवान शहीद झाला त्याच्या घरी तुम्ही आर्थिक मदत पोचवली का? तुम्ही सांगता आम्ही रस्ते दिले, आम्ही हे केलं, आम्ही फंड दिला. अरे कुणाचे फंड दिले? ज्या व्यापाऱ्यांचे जी एस टी गेले, ज्या नोकरदारांचे टॅक्स गेले, अरे त्यांच्यातूनच हे रस्ते झाले. तुम्ही व्यक्तिगत काय केलं याचं उत्तर द्या आणि मग नंतर समोरे जावा या निवडणुकीला. आणि ह्याचं प्रश्नाचं जर तुम्ही उत्तर देऊ शकत नाही तर तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घेतली पाहिजे, असे मी आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो.
कदम साहेब, तुमचं बोलणं अत्यंत आक्रमक आणि रास्त दिसतंय. माझा पुढचा प्रश्न आहे की सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, वेळ कमी आहे, पंधरा दिवस राहिलेले आहेत फक्त निवडणुकीसाठी. प्रचार यंत्रणा, जाहीर सभा कोणाकोणाच्या होणार आहेत?
आज आपण खरोखर चांगला प्रश्न विचारलेला आहे आणि या प्रचार यंत्रणा जाहीर सभा आज या ज्यांनी मला या बहुजन वंचित बहुजन आघाडीतून ज्यांनी मला उमेदवार दिली, सैनिकांचा सन्मान केला, असे श्रद्धेय ॲडव्होकेट जी प्रकाशजी आंबेडकर साहेब आणि आदरणीय माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब यांचा सभा येणाऱ्या काळात होतील. त्याचा निर्णय जी कोर कमिटी असेल ती घेईल आणि त्यानंतर आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून सगळ्यांना कळवलं जाईल.
शेवटचा प्रश्न, खरं तर शेतकरी आणि तुम्ही सैनिकांसाठी मुद्दे घेऊन पुढे घेऊन चालला, आणखी कोणते कोणते शैक्षणिक मुद्दे आहेत आपल्यासमोर? त्यानंतर बेरोजगारीचा विषय आहे, त्या संदर्भात का तुमचा अजेंडा आहे का यामध्ये?
नक्कीच, कारण ज्या वेळेला आज लोकसभेला या सामोरे जातोय त्यावेळेस सैनिकांचाच प्रश्न नाही तर शेतकऱ्यांचा आहे, युवा वर्गाचा आहे, रोजगाराचा आहे, आज सगळ्याचा प्रश्न आहे. पण मी या माध्यमातून एकच सांगेन साहेब, आज देशाच्या सीमेवर किंवा देशाच्या सैन्यामध्ये भरती होणारा हा मुलगा एका शेतकऱ्याचा आहे, काही कुठल्या आमदारांचा, खासदारांचा किंवा एखाद्या मोठ्या व्यापाऱ्याचा नाही. त्यामुळं मला जर या लोकसभेतून संधी मिळाली तर पहिलं एक काम करेन की या सातारा जिल्ह्यामध्ये मोफत फिजिकल प्रशिक्षण केंद्र, भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्राची पहिली निर्मिती करेन की ज्यातून युवा वर्गाला रोजगार मिळेल.
आणि ज्या लोकांनी आपलं भांडवल केलंय, या आम्ही आपल्या माध्यमातून उद्योजकांना, व्यापाऱ्यांना मी आव्हान करतो, जर मला आपल्या सर्वांनी मला संधी दिली आणि जे सुशिक्षित लोक आहेत, जे विद्वान लोक आहेत, त्यांना पण मी आव्हान करतो की मला जर संधी दिली, जे तुमच्यावर अन्याय होतात, ज्या तुमच्या येऊन कंपन्या बंद पाडतात, जे तुमचे रोजगार बंद पाडतात, ह्यांना आळा बसवायचं काम एक सैनिक करेल, हे या माध्यमातून सांगतो आपल्याला. आणि मी आव्हान करतो, सगळ्यांना विनंती करतो की अभी नहीं तो कभी नहीं. मी या सातारा जिल्ह्याच्या लोकसभेला मी तिसरा पर्याय उपलब्ध सैनिक म्हणून दिलेला आहे. जर मी देशाची सेवा करू शकतो तर समाजाची पण सेवा करण्याचं मला संधी द्यावी. आणि एवढं पण सांगेन, मी एक सैनिक आहे. मी साहेब, मी सोसायटी लढवलेली आहे. आज तिथं चेअरमन होतो. आज विविध संस्थांमध्ये लोकांमध्ये सतरा वर्ष काम केले, आज सतरा वर्ष रिटायर झालो आहे. ग्रामपंचायत लढवलेली आहे, त्यामुळं माझ्यापाशी अनुभव आहे. पाच वर्ष संघटनेचं काम करतोय. त्यामुळे एवढंच सांगेन, ज्या लोकप्रतिनिधींनी लोकसभेमध्ये कधी हाजरी लावली नाही, पण शिस्तीतला सैनिक आहे की ज्या वेळेला जे टायमिंग असेल त्याच वेळेला तिथं हजर राहील आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम करेल. आणि त्यांनी जे काम केलंय त्याच्याही पेक्षा मी कसं चांगलं काम करून या समाजाच्या वंचितांचा, बहुजनांचा, शेतकऱ्यांचा, सैनिकांचा, शहीद कुटुंबियाचा कसा प्रश्न सोडवेन, एवढंच मी सांगेन आपल्या माध्यमातून आणि आव्हान करेन. आज या सातारा जिल्ह्यामध्ये शहीद जवान कुटुंबियाची जास्त संख्या आहे. वीर पत्नी असतील, वीर माता असतील, वीर पुत्र असतील, वीर पिता असतील. आज तीस तीस वर्ष झाली, चाळीस चाळीस वर्ष झाली, आज त्या कुटुंबाला आज तागायत ना जमिनी दिल्या, ना त्यासनी कुठले उद्योग व्यवसाय दिले. आज त्यांची अडचण फार मोठी आहे. आणि खरं पाहिलं तर या सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुक्यामध्ये आद आद म्हणजे आज शहीद झालेले या वडगाव हवेली गावचे शिवाजी बाळू जगताप यांना कीर्तिचक्र मिळालं. आज ते शहीद झाले, त्यांच्या वार्धक्यानं त्यांच्या पत्नी आज स्वर्गवासी झाल्या. आज त्यांचा मुलगा आज दोन वर्षाचा होता, आज ते जाऊन आज तीस वर्ष झाली, तरीसुद्धा हे आज कुटुंब होरपळत आहे. आज तो शहीद झालेला मुलगा, शहीदाचा मुलगा आज आज इतका धडपडतोय की त्याला आज रोजगार नाही. आज आम्ही आपल्या माध्यमातून सांगतो की आज तीस वर्ष झालं, आज डबल ग्रॅज्युएट आहे, आज त्या मुलाला रोजगार नाही. आज मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की जर तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन झाला, आम्हाला आनंद आहे की चॅम्पियन झाला तर तुम्ही त्याला डी वाय एस पी बनवता, मग माझा जवान देशासाठी शहीद होतो, मग त्याच्या मुलाला, त्याच्या पत्नीला त्याच्या क्वालिफिकेशनप्रमाणे का तुम्ही नोकरी देत नाही, ही सुद्धा आमची आज मागणी आहे. आणि हे सगळं घेऊन मी आज जनतेसमोर जाणार आहे सातारा जिल्ह्याच्या, आणि त्यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही या सैनिकाला संधी द्या, सगळ्यांचे प्रश्न मी सोडवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे होते प्रशांत कदम, ब- वंचित बहुजन आघाडीचे अ, अधिकृत उमेदवार. खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्याचा विकासासाठी वंचित बहुजन आघाडी आणि सैनिक फेडरेशन काम करेल असा विश्वास कदम यांनी व्यक्त केलेला आहे. साहेब, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, धन्यवाद.
जय हिंद.